मित्रांनो पाहू शकतात आज अ, मुंबई बिंजोडला खूप छान अशी गाडी पळाली. आज अ, या ठिकाणी अ, दादांची आपण मुलाखत. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार, स्वर्गीय किशोर अनंता पाटील यांचा बैल आहे.
अ, आज कशाप्रमाणे गाडी जमली, काय नियोजन झालं, कसं काय?
आमचा नियोजन कालच झालेलं आहे, पण पहिले त्याची शर्यत करायची होती, त्याच्यामुळं आम्ही नाव नव्हता दिला ना. लोकांनी कमेंट केली ती एक्स्ट्राला, यूट्यूबला, सगळ्याला एकतीस लाखाचा आहे नाव देऊन दाखवा, तर आज त्यांनी करून दाखवला.
नक्कीच मित्रांनो, मालकाच्या जिद्दीसाठी कुठेतरी आनंदी आज पळाला आणि गुलाल प्राप्त करून दिला, खूप आनंद असेल तुम्हाला देखील.
खूप आनंद आहे आज आमचा. आमच्या खराच आमचा तात्या असता आमचा लय मोठा नाव झाला असता, पण आज आम्हाला कमी आहे तात्यांची.
नक्कीच आज अ, पाहू शकतात आज अ, त्यांच्या गाडीवरती गणपत ड्रायव्हर फिक्स असतो फिक्स असतो, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आमच्या गाडीवर सुरत ड्रायव्हर असतं फिक्स, त्यांनीच नियोजन केलं.
हां हां
कसा रामाला प्रत्येक ड्रायव्हरनी बघलेला आहे, त्याच्या कसा पलान आहे काय आहे, त्यासाठी नियोजन करतात सर्व ड्रायव्हर.
हां नक्कीच मित्रांनो, आपण पाहू शकतात ना मुंबईमधले एक अ, विक्रमी खरेदी दादांनी केली, त्या खरेदीबद्दल थोडी मला माहिती द्या ना.
आता मी तर बैल पिन नाही बघला, माझा मित्र आहे आकाश मस्के, त्यांनीच घेतला, दादा बैल घ्यायचा आहे, तर त्याला भरपूर आले मागणे, पण मी सोडला नाही. मी एकतीस लाखाला खरेदी केली त्याची.
अ, दादा हा बैल कुठला आहे नक्की?
चाल यो नाशिकचा आहे, हां नाशिकचा आशिक.
नाशिकचा आहे. अ, तुम्ही <laughs> नक्कीच. आणि तुमची एक ती मागे पण व्हिडिओ खूप छान व्हायरल झाली ती मस्तपैकी, खूप जणांनी ती पण इंस्टाग्रामला तुमची स्पेशल व्हिडिओ हा का.
हां,
अ, आणखी मैदानात हा सर्व तुमच्या पाठीमागं ना, तात्यांच्या पाठीमागं सर्व तुमचं गाव आणि सगळे चिमुकल्यांची साथ आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला या चिमुकल्यांचे हमेशा साथ असतं. बैल पलो का नाही पलो, पण माझ्या पाठीशी सर्व गाव आहे, तीन गाव आहेत माझ्या पाठीशी. हां, मांगरोल ग्रुप ग्रामपंचायत सर्व मंडळी असतं माझ्यासोबत.
अ, आजच्या मैदानातला एखादा किस्सा काय सांगाल?
आजच्या मैदानातला मना खूप आनंद झाला, बस इतकाच.
अ, बोनोलीचा मैदान कधी चालू होणार, कसं काय अपडेट?
बोनवलीचा मैदान अजून एक महिना लागेल.
आणखी काय याची एखादी चांगली सवय वगैरे सांगा मला.
याची सवय माझे, मी बोललो रामा चुप राहा, कुठं बिन त्याच्यात जखम झाली चुप राहा, रामा उभा राहणारच.
मित्रांनो पाहू शकतात ना, अ, दादांनी या ठिकाणी ना खूप मोठ्या मोठ्या अ, अ, नंदींची खरेदी केली. तात्या होतं तेव्हा देखील मोठ्या मोठ्या नंदींना त्याने उतरवलं आणि आज कुठेतरी यश लाभलं त्यांच्या दावणीला. एक खरा हिरा म्हणून रामाशेठ म्हणून अ, त्यांच्या दावणीमध्ये दाखल झाला आता, त्याबद्दल काय सांगाल?
रामा शेठ म्हणजे आमच्या दावणीला आकाश मस्के मगून त्याच्या पायी आला आमच्या दावणीला. आम्ही काय कुठे खरेदी करीत नाही, तोच करता आमचा नाशिकचा आकाश मस्के म्हणून.
अ,
जेव्हा बैल मी घेतला तेव्हा मी विचारला नाही कसा बैल आहे काय, त्यांनीच घेतला बस.
नक्कीच ना. आणि काय झालं, मुंबई बिंजोडला हा बैल उतरला पण थोडा मागे पुढे एका दुसरी गाडी आली, पण त्यांनी आज ती चांगली गाडी खेळली दादा, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, तीन गाड्या झाल्या, तिन्ही गाड्यांचा गुलाल झालेला आहे.
हां हां अ, चालेल माझ्याकडनं ना अ, रामाशेठला.
माझी एक व्हिडिओ व्हायरल झाली ती गारा मालका, माझ्या घरच्यांचा सर्वांचा जीव आहे बैलावर, मगून मी माझी फॅमिली माझ्या गोट्यात येते ना गारा मालकाच्या जीवा राज करायला गारा मालकीन आली, ती व्हिडिओ व्हायरल झाली.
हां, चालेल दादा, धन्यवाद. तुमची अशीच मुलाखत आम्हाला भेटत.